प्राथमिक आरोग्य केंद्र पहेला येथे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या वतीने रक्तदान महायज्ञ शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. भंडारा तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र पहेला या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या वतीने दिनांक 18 जानेवारी रोजी रक्तदान महायज्ञ शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी 1 वाजता दरम्यान प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांनी रक्तदान महायज्ञ शिबिराला भेट देऊन तेथे सुरू असलेल्या रक्तदान शिबिराबद्दल समाधान व्यक्त केले. या शिबिरात जवळपास 100 युवकांनी रक्तदान कार्यास सहकार्य केले. सदर जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानमार्फत भंडारा जिल्ह्यात 4 जानेवारी ते 18 जानेवारी 2025 या कालावधीत एकूण 22 रक्तदान शिबिर राबविण्यात आले असून त्यामध्ये 2500 रक्तकुपिका जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानमार्फत जमा करण्यात आले असून त्या सर्व रक्तकुपिका जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे रक्तपेढी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले आहेत. असे महान कार्य सदर संस्थेमार्फत राबविण्यात येत असल्याने सदर संस्थेचे प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांनी अभिनंदन केलेले आहे. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष आजबले यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच मंगला ठवकर उपस्थित होत्या. प्रमुख अतिथी म्हणून वैद्यकीय अधिकारी कांबळे, प्रशांत बांडेबुच्चे, आशिष बालपांडे, प्राथमिक आरोग्य केंद्र पहेलाचे रामटेके, गोपाल माकडे, तालुकाध्यक्ष भंडारा, श्रीधर वैद्य भंडारा, गुलाब चवडे, सेवा केंद्र अध्यक्ष पहेला, नितेश वंजारी, भंडारा जिल्हाध्यक्ष, दिव्यश्री दिपटे, ब्लड कॅम्प प्रमुख, श्रीकांत भोयर, तसेच तालुका पदाधिकारी कमिटी आणि सेवा केंद्र कमिटी पदाधिकारी यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.
आज दिनांक 18 जानेवारी 2025ला प्राथमिक आरोग्य केंद्र पहेला या ठिकाणी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन प्राथमिक आरोग्य केंद्र पहेला या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि आजच्या या रक्तदान शिबिराला मोठ्या संख्येने युवकांनी प्रतिसाद दिलेला आहे. आणि आपण या ठिकाणातून ते दृश्य पाहू शकता की बऱ्याच युवकांनी या ठिकाणी आपलं या रक्तदान शिबिराला योगदान दिलेलं आहे. आणि रक्तदान हे आपल्या जीवन म्हणून या आजच्या या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून सर्व युवकांना आवाहन करण्यात येते की आपण या शिबिराला आज भेट द्यावं आणि आपण सुद्धा मोठ्या प्रमाणात रक्तदान करून आजच्या या समाजकार्यात आपण योगदान द्यावं, अशी आपल्याला जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान यांच्या मार्फत विनंती करण्यात येत आहे.